आता खूप सारे असे मी व्हिडिओ बनवते, त्यामुळे खूप सारे असे कमेंट येतात आणि कमेंट पण अशा चांगले असतात. काही लोक आपले प्रॉब्लेम सांगत असतात, काही लोक विचारत असतात की ह्या व्यवसायात काय वगैरे करणं. मग मी कसे आहे ते काही कमेंट मॅसेजद्वारे येतात, ते मॅसेजद्वारे हे करते. अशा प्रत्येक कमेंटला व्हिडिओ नाही करत, पण आज जे दोन मेसेज आलेले आहेत त्याच्यासाठी आज मी व्हिडिओ करणार आहे. आणि काय आहे ना की एका दादानी कमेंट केलेली की मी सर्व शेळ्या विकून मेंढ्या घेतलेल्या आहेत. त्याच मॅसेजला रिप्लाय म्हणून दुसऱ्या दादानी कमेंट केलेली की शेळ्यांचं म्हणजे जो शेळ्यांचा व्यवसाय असतो, शेळीपालनला बदनाम करू नका असं. पण कसं आहे ना दादा की शेळीपालनला बदनाम कोण करत नाही. तर हा व्यवसाय एक असा आहे ज्याला जमलं म्हणजे ज्याला जमलंय तो ह्या ज्या व्यवसायात आपण टिकला तोच मात्र पुढं जातो. तसंच आहे की आपण शेळीपालनला बदनाम नाही करत आहे. आम्ही पण शेळीपालन केलेलं आहे, नाही केलेलं असं नाही आहे. पण शेळीपालन करतेवेळी किंवा मेंढीपालन करतेवेळी आपला कुठंतरी गणित चुकलं. आता आम्ही शेळीपालन केलेलं त्यावेळेला आम्ही व्हिडिओ नाही बनवलेले, कारण की आम्हाला जमलंच नाही. समजा आमच्याकडनं काही चुकी झाली असेल, गवताचं वगैरे असं काही नियोजन चुकलंय ज्याने आम्हाला शेळीपालन जमलं नाही, मग आम्ही त्याचा व्हिडिओ वगैरे केलेला नाही. तेव्हाच मग आम्ही व्हिडिओ करून शेळीपालन वगैरे बदनाम केलेलंच असतं. पण आम्हाला त्यावेळेला गणित ते जमलंच नाही, आम्हाला शेळीपालनच जमलं नाही. मग त्याच्यातच राहून अटकून चालणार आहे का? तर नाही. आपण त्याच्यातच अटकून त्याच्यातच काय गुंतवून करणार आहोत, तर काहीच नाही करणार आहेत. मग जे गणित आपल्याला जमलं नाही, जो व्यवसाय आपल्याला जमला नाही, मग त्याच्या विरुद्ध दुसरा काहीतरी व्यवसाय जो आपल्याला जमेल असा व्यवसाय करायचं विचार केला किंवा आपण व्यवसाय केला तर तिथं आपण काही बदनाम वगैरे करत नाही. आणि बदनाम हा स्वतः होतो. कशाने होतोय की आपला आता हा जो शेळीपालन आहे, आता आम्ही शेळीपालन केलेला ज्या वेळेला त्यावेळेला आमचं ते गणित चुकलं गवताचं. तसंच आहे प्रत्येकाचा जो व्यवसाय करतो त्यावेळेला एखाद्याला जमलं नाही, एखाद्याचं गणित कुठेतरी चुकलं, गवताचं म्हणा किंवा त्यांचे मेडिसिन म्हणा किंवा त्यांच्याकडे फोकस कमी झालं आपलं, त्यांची पिल्लं वगैरे असं काही जर प्रॉब्लेम आला, आपण कशात जर लॉस होत असेल तर मात्र ते स्वतःच बदनाम होत जातो. कारण की लोकांची चर्चा तेव्हाच सुरू होते की ह्याचा व्यवसाय कुठेतरी ठप्प होतोय. मग तो शेळीपालन असू दे किंवा मेंढीपालन असू दे, आपण कुठलाही व्यवसाय करताना जर तो व्यवसाय आपल्याला जमला नाही तर मात्र तो स्वतः बदनाम होतो, दुसरी बदनाम करत नाही. तसंच आम्ही जेव्हा शेळीपालन करत होतो त्यावेळेला असंच व्हायला लागलं, आमचं गणित चुकायला लागलं, कुठेतरी पिल्लांचंच नुकसान व्हायला लागलं, कुठं मेंढ्यांचं सॉरी शेळ्यांचंच थोडं एक व्हायला लागलं. मग ते आम्हाला गणित जमला नाही, त्यामुळे आम्ही तो व्यवसाय बंद केलेला. कारण की त्यावेळेला तो स्वतःच व्यवसाय बदनाम होत होता, कारण की लोकांच्या चर्चेत येत होता.
की ह्याची शेळीपालन नीट नाही चालत आहे, असं तसं भरपूर काही अशी कारणं असतात. तशी प्रत्येकाची कारणं असतात. तशी कारणं सांगायला गेलात तर भरपूर कारणं असतात. कोणता पर्सनली असतो, त्यामुळे पण व्यवसाय असा ठप्प होतो. मग असं आहे की प्रत्येक वेळेला कारणं नाही, तर ती कारणं आपल्याला दिसत आहेत. मग एखाद्याला जमतो, ज्याला शेळीपालन जमतो तो ह्याच्यातनं सक्सेस होतो, कारण की तो मात करतो. प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती, एखाद्याची आर्थिक परिस्थिती जर चांगली असेल, पैशा पाण्याकडनं स्ट्रॉंग असेल, तर मात्र तो काही नाही काहीतरी तोडगा करत असतो. एखाद्याची समजा मध्यमवर्गीय असेल आणि त्याची जर आर्थिक परिस्थिती स्ट्रॉंग नसेल, त्याचा सर्व त्या व्यवसायावर अवलंबून असेल. अवलंबून असल्याने काय होतं माहिती आहे, आता ह्यातली एखाद्या मेंढीला किंवा एखाद्या आपल्या शेळीला जर समजा काही दुखापत झाली, काही वेगळं काहीतरी झालं, तर तो आपला नुकसान होतो. त्यावेळेला मात्र हा विचार येतो की अरे माझं ह्या एवढा नुकसान झाला. पण ज्याच्याकडे असा पैसा वगैरे असेल की ठीक आहे, एक गेलं आपण दुसऱ्यावर फोकस करू शकतो, त्याच्या विचारात आणि ह्या जो मध्यमवर्गीय असतो त्याच्या विचारात फरक येतो. म्हणून की आपल्याला जो व्यवसाय जमत नाही, जो आपला कुठेतरी गणित चुकतोय असं वाटलं आणि त्याने जर आपला व्यवसाय बदलला तर तो बदनाम करत नाही दुसऱ्या व्यवसायाला. तसंच आहे, मेंढी पालन एखाद्याने सुरुवात केली तर तो शेळी पालनाला बदनाम नाही करत आहे. आणि कसं आहे ना दादा, तुम्हाला राग यायला नको. तुम्हाला शेळीपालन जर जमत असेल तर ते खूपच चांगलं आहे. त्याला गवताचं नियोजन तसं पाहिजे. आणि जो मेंढीपालन आहे त्याच्यात गवत वगैरे जास्त लागतो, त्यामुळे मेंढीपालनात गवताचा, आता आमचा हा जो मेंढीपालन आहे तो आम्ही शेळ्या विकून सुरुवात केलेला, कारण की आम्हाला शेळीपालन जमलं नाही म्हणून आम्ही मेंढ्यांकडे फोकस केलेला. आता मेंढ्यांचा सुद्धा आमचा मधीच गणित फसलेला होता, पण आम्ही त्या वेळेलाच की आपला शेळी पालनात जसं लॉस झालेला आहे तसं ह्याच्यात होऊ नये, त्याच्यासाठी आम्हाला त्या वेळेलाच माहीत पडलं की आपल्याला पुढं काय तर गवत महत्त्वाचं आहे. त्यावेळेला आम्ही गवत जास्त प्रमाणात लावलेलं आणि ते गवत लावलेलं म्हणून आमचं मेंढीपालन अजून चांगलं आहे. आणि आम्ही गवत अनेक वाढवणार म्हणजे हे आमचा मेंढीपालन टिकून राहणार. समजा आम्ही त्यावेळेला पण दुर्लक्ष केलं असतं, यांच्याकडे लक्ष नसतं दिला किंवा ह्यांच्यासाठी गवत वगैरे लावलं नसतं, मग आम्ही मेंढीपालनाचं काय केलेलं असतं, आमचं मेंढीपालन पण ठप्पच झाला असता. मग असा पण शेळीपालन पण बदनाम आणि मेंढीपालन पण. मग तसा नसतो की ज्याला जमलं तो ह्यातनं निघाला, तो पुढं गेला, त्याने त्याचा व्यवसाय वाढवला की तो बदनाम नाही तर तो सक्सेसकडे जातो. पण ज्याला जमत नाही त्याने एखादा दुसरा व्यवसाय केला की बाबा मी शेळ्या विकल्यात, मेंढी पालन केलं, किंवा एखाद्याने म्हणला मी मेंढ्या विकल्यात आणि अनेक चांगल्या मेंढ्या घेतल्यात, मग तो बदनाम होत नाही. तर त्याने त्याला व्यवसाय जो जमला नाही त्यातनं त्यानं दुसरा व्यवसाय उभा केलाय आणि त्याला तो जमतोय तो तो करू शकतो.
तर कसं आहे ना की शेळी पाळण्यात जास्त प्रमाणात म्हणजे झाडपाला वर्गीय चारा लागतो आणि जो मेंढ्यांचा व्यवसाय आहे ह्याच्यात मात्र गवताचा प्रमाण जास्त असतो. त्याच्या उलट आहे, शेळ्यांना जर पाळायचं असेल, शेळी पालन करायचं असलं तर झाडवर्गीय जास्त लागतोय आणि गवत खूप कमी खातात. आणि मेंढ्यांचं तसं नाही. मेंढ्या जेव्हा पालन करतो आपण, मेंढी पालन, त्यावेळेला झाडपाला हा कमी लागतो आणि गवत जास्त लागतो. आणि कसं आमच्या इकडे जो भाग आहे, आमच्या इकडचा भाग, आम्ही जेव्हा शेळी पालन करत होतो त्यावेळेला आम्हाला हे लक्षात आलं की आपल्या इकडं झाडपाला वर्गीय गवत लावलेला होता आम्ही, पण तो जगलाच नाही. आमच्या इकडच्या भागात फक्त नेपियरचाच गवत आहे, तो चांगला जगला. बाकी जे दशरथ, शेवरी आणि सुबाबळ, हादगा ही जी आम्ही लावलेली होती, नाही लावलं असं नाही, तर आम्ही लावलेलं होतं शेळी पालनसाठी, पण त्या वेळेला आमच्याकडे जगलंच नाही. मग त्या वेळेला लक्षात आलं की अरे आपल्याकडे जर हा गवतच जगत नाही तर आपण शेळी पालन कसं करू शकतो. आणि शेळी पालनात काटेकोरपणे प्रत्येक आपल्याला पालन करावं लागतंय. आपण त्यांच्या जर चाऱ्यात जरी मिस्टेक झाली तरी आपल्या व्यवसायात मिस्टेक होते, कारण की चारा जर पण कमी पडला तरी ज्या शेळ्या आहेत त्यांच्या पण त्या व्यवसाय ह्याच्यात गडबड होते, तिथे पण गणित फसतो. म्हणून शेळ्या आणि ह्यांचं तसं नाही आहे, ह्याच्या मेंढ्यांचा आहे तसं नाही आहे. कुठल्याही जातीच्या मेंढ्या असू दे, त्यांना मात्र ते गवतात जरी गडबड झाली तरी ते ॲडजस्ट करून घेतात, ते हँडल होतं. पण शेळ्यांचं तसं नाही आहे. शेळ्यांना नियमप्रमाणेच गवत, जे गवत पाहिजे ते पण झाडपाला वर्गीयच पाहिजे, कारण की चारा जो असतो तो कमी प्रमाणात खात असतात. मग तसंच आहे, ज्या वेळेला आमच्या लक्षात आलं की ह्यांना झाडपाला वर्गीय पाहिजे आणि आपल्याकडे झाडपाला वर्गीय गवत होत पण नाही, रानात पण नाही आहे, कुठून एवढा गवत आणणार आहे. आणि समजा 10-15 मेंढ्या शेळ्या पाळायच्या असतील आपल्याला तर आपण काहीतरी इकडून तिकडून करू शकतो, पण आमचं टार्गेट मोठा होता, त्यामुळे आम्हाला मग ते परवडण्यासारखं नव्हतं. आणि प्रत्येक व्यवसाय हा चांगला असतो, हा व्यवसाय कोण बदनाम नाही करत. आता आम्ही पण जेव्हा शेळ्या पालन करत होतो त्यावेळेला आम्ही लोकांना सांगायला नाही गेलं की शेळ्यांचा व्यवसाय जो खराब आहे, तर शेळ्यांचा व्यवसाय खराब नाही आहे. ज्या वेळेला ती आर्थिक परिस्थिती आली, गवताचं जो आमचा झाडपाला वर्गीयचा जो गवत होता तिथं नियोजन चुकायला लागलं, त्यामुळे ते शेळीपालन डगमग व्हायला लागलं. आणि त्यावेळेला लोकांची चर्चा स्वतःच व्हायला लागली की अमक्या अमक्याचा जो व्यवसाय आहे तो मात्र डगमगतोय, शेळीपालन आपल्याला परवडत नाही आणि आपल्या रानात होत पण नाही, असा एक उठाव झाला आहे. त्यामुळे तसंच असतं, प्रत्येकाचे ते प्रॉब्लेम असतात आणि ते प्रॉब्लेम आपण स्वतः समजून घ्यायला पाहिजेत. त्याच्यात आपण कोणाला बदनाम करत नाही, कुठल्या व्यवसायाला बदनाम करत नाही. आणि हा गवत जो चारा आमच्याकडे जेव्हा माहीत पडला, आमच्याकडे फक्त नेपियर जगतोय, त्यावेळेला मग आम्हाला असं वाटलं की आपल्याला व्यवसाय चेंज केला पाहिजे. तसंच आहे, प्रत्येकाचाच प्रॉब्लेम येतो. आता आमच्याकडची परिस्थिती जशी आहे तशी जर दुसऱ्याकडे असेल मग तो तरी काय करणार आहे.
काही करू शकत नाही. पण ज्याच्याकडे झाडपाला वर्गीय गवत असेल आणि स्ट्रॉंग पैशाकडून पण स्ट्रॉंग असणार आणि त्याला असं आहे की त्याची शेती पण तेवढी पाहिजे, त्या शेतीला पुरवणारा पाणीसुद्धा पाहिजे. कारण की गवत लावायचं आहे म्हणजे पाण्याचा प्रश्न आला, जागेचा प्रश्न आला. जर ती परिस्थिती नसेल त्यांची, मग तो ह्या व्यवसायात लुडलुड करून शेवटीला लॉसच होणार आहे. मग त्याच्यापेक्षा त्यानं जर व्यवसाय चेंज केला आहे, त्याला असं वाटतंय की माझं इथं गणित चुकतंय, मला दुसरा व्यवसाय केला पाहिजे, तर तो बदनाम नाही करत आहे आणि तो कुठं चुकत सुद्धा नाहीये. म्हणूनच एकच आहे दादा, तुम्ही राग मानू नका. तुम्ही राग मानू नका की कोण शेळी पालनाच्या व्यवसायाला बदनाम करतोय. तर हा माहिती का एक अशी परिस्थिती आहे, ज्या वेळेला लोकांना असं वाटलं, आम्ही जेव्हा शेळी पालन करत होतो त्यावेळेला आमचा असा प्रॉब्लेम व्हायला लागला, सर्व गडबड गडबड व्हायला लागली, सगळीकडंच लॉस व्हायला लागलो. पण त्यावेळेला असं वाटलं लोकांना की यांना जी आर्थिक परिस्थिती यांची कमजोर व्हायला लागली, यांना पैशा पाण्याची मदत, लोक लांब लांब राहायला लागलीत. मग त्यावेळेला आम्हाला पण माहिती की आम्ही कोणाकडे पैसे मागणार नाही, हा आमचा म्हणजे ठामपणे होता, कारण की आमची त्या वेळेला आर्थिक परिस्थिती पण खूप चांगली होती. म्हणून आम्ही फक्त एवढा विचार केलेला, जर ह्या व्यवसायात आपण कायम राहिलेला तर मात्र आपण लॉस होऊच. मग त्याच्यापेक्षा आधीच एक पाऊल टाकून व्यवसाय चेंज करायचा ठरवलेला. आणि त्यावेळेला आम्ही कमी मेंढ्या का आणलेल्या, तर ह्या मेंढ्या आपल्याकडच्या वातावरणात जगतायत की नाही हे बघायसाठी. म्हणून सुरुवात पहिले आम्ही छोट्यापासून सुरुवात केलेली. आता जे आमच्याकडे आहे आणि आम्ही जे सेल केलेले आहेत त्याचा आम्हाला आनंद आहे की आम्ही त्या वेळेला तो विचार केला म्हणून आता हे आहे. आणि त्या वेळेला लोकांनी टोमणे पण मारलेले होते की शेळी पालनमध्ये काय धन लावले, ते आता या मेंढ्या पालनमध्ये धन लावणार आहे. मग असा जेव्हा आमच्या समोर आला त्यावेळेला आम्ही त्यांच्याकडे फोकस नाही तर आपल्या व्यवसायाकडे फोकस केलेला, कारण की आपल्याला तो गणित जमला नव्हता, पण आपल्याला हा गणित टिकवायचा आहे. म्हणूनच झालंय की चारा हा पहिला पाहिजे. मग तुम्ही कुठलाही व्यवसाय करा, शेळी पाळणार जर तुम्ही तेवढा काटेकोरपणे सर्व नियम पाळणार असाल, त्यांच्या चाऱ्यात डगमग होणार नसेल, मग त्यांचा काहीच फरक पडत नाही. तुम्ही जर प्रत्येक त्यांना आणि ना मेंढ्यांना व्हेरायटी जास्त लागत नाही, पण शेळ्यांना मात्र तेवढं लागतं. वेगवेगळ्या प्रकारचा चारा झाडपाला वर्गीय असणं खूप गरजेचं आहे. नाही तर मग त्याची तब्येत उतरणार, मग त्यांना आमच्याकडचं वातावरण सूट होत नाही. तसंच तुमच्याकडचं जर वातावरण सूट होत असेल तर तो चांगला आहे. मग ज्याच्याकडे ही सर्व व्यवस्था असेल त्याचं मात्र शेळीपालन चांगलं असणार आहे. ते सर्व काटेकोरपणे वगैरे पाळणार, त्यांच्याकडचं वातावरण त्या शेळ्यांना सूट होत असेल, त्यांच्याकडे तेवढी जागा असणार की गवत वगैरे लावायला, तर मात्र त्यांचा काही डगमग होत नाही शेळीपालनात. पण जर आमच्यासारखा प्रॉब्लेम जर दुसऱ्यांना कोणाला असेल तर मात्र तो फसणार. मग त्याच्यापेक्षा त्याने व्यवसाय बदलला तर मात्र त्याला दोष देऊ नका, तर त्याला समजून घ्या. कारण की आपण सर्व शेतकरीच आहोत आणि आपण शेतकरीची पोरं आहोत, मध्यमवर्गीय आहोत आपण आणि शेतकरीची पोरं आहोत. त्यांनी प्रत्येक शेतकऱ्याच्या पोराला समजून घेणं खूप गरजेचं आहे. एक लक्षात ठेवा, आपण शेतकरी आहोत की आपला जर जहाज डुबत असेल तर आपल्याला लोक मदत करायला येत नाहीत, तर आपला जहाज आपल्याला स्वतःला सावरायला पाहिजे. आणि जो जहाज तरंगत असतो पाण्यावर, त्याच्यात मात्र सवारी करायला सर्वजण असतात. म्हणून ह्या व्यवसायात आपण एखाद्या व्यवसायात लॉस होत असेल तर आपण त्यातनं दुसराच मार्ग काढायचा, आपल्याला त्यातनं वाचायचं आहे. म्हणून दुसरा मार्ग काढून आपण दुसरा व्यवसाय चालू केला तर काही फरक पडत नाही. पण त्या दुसऱ्या व्यवसायात जर तुम्ही सक्सेस झालात तर जी लोक तुम्हाला नावं ठेवतात ती मात्र नावं ठेवायला येत नाही, तर तुमच्याकडे बघायला येतात, जसे आता आमच्याकडे येतात. म्हणून प्रत्येक शेतकऱ्याने, प्रत्येक शेतकऱ्याच्या मुलाने प्रत्येक मुलाला समजून घ्यायला पाहिजे, कारण की सर्व शेतकरीचीच मुलं आहेत जी ह्या व्यवसायात आहेत. आणि आता जर आपण ह्या व्यवसायात असं जर तुला मला असं करत राहिलं तर मात्र ह्याचा फायदा आपण आता तुला मला करत राहिलेला नाही, भांडत नाही राहायचं आपल्याला, एकामेकाला नावं नाही ठेवायचे. आपण जर नाही केलेला तर उद्या ह्या कंपन्या हेच करणार आहेत, ह्या मोठ्या मोठ्या फॅक्टऱ्या खोलणार, कंपन्या काढणार. आणि हेच मेंढी पालन असू दे, शेळी पालन असू दे, ही जेव्हा लोक जागा विकत घेतात ना, ते हे विचार करूनच घेतात की मी तिथे काय पुढचा भविष्य करू शकतो. म्हणून प्रत्येक शेतकऱ्याने असा काहीतरी व्यवसाय करा. आता आम्ही त्या वेळेला दूध दुपट्याचा पण व्यवसाय करायचा ठरवलं, पण दूध दुपट्याचा व्यवसाय हा परवडणार नाही, त्याला मेहनत तेवढी लागते. म्हणून शेळी पालन विकायला आम्ही दूध दुपट्याकडे फिरलेलं नाही, कारण की आपल्याला ते जमणारच नाही. मग काय तर ह्याच्यात मेहनत पण कमी आहे मेंढी पालनमध्ये. आपल्याकडे त्यांच्यासाठी जो चारा जगतोय तो त्यांचा चारा योग्य आहे, आपल्याकडच्या वातावरणात ती चांगली जगतायत. ह्याच्या हिमतीवर आम्ही हा व्यवसाय चालू केलेला आहे. तसाच एखादा कोण चालू करत असेल तर त्याला सपोर्ट करा, नावं ठेवू नका. प्रत्येक शेतकऱ्याच्या पोराला समजून घ्या आणि आपण पण असंच काहीतरी चांगला व्यवसाय सुरू करा.